नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. आणि आज आहे सोमवार व माझे 16 सोमवाराचे व्रत चालू आहे. तर सुंदर अशी सकाळ झाली आहे आणि घरातील सर्व कामं आवरली आहेत आणि आता मी महादेवाच्या मंदिरामध्ये जाणार आहे आणि तिथे पूजा करणार आहे आणि त्यानंतर सायंकाळी घरामध्ये 16 सोमवाराची पूजा कशी करायची हे सुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला माझी ही पूजा कशी वाटते ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. 16 सोमवाराचे व्रत माता पार्वतीने महादेवांना मिळवण्यासाठी केले होते व माता पार्वतीला या व्रतामुळे महादेव प्राप्त झाले. तर जो कोणी श्रद्धेने महादेवांची पूजा करतो, 16 सोमवाराचे व्रत करतो, त्याला निश्चितच फळ प्राप्त होते. तर मी सुद्धा बऱ्याच वेळा 16 सोमवाराचे व्रत केले आहे आणि मला सुद्धा या व्रताचा खूप चांगला अनुभव आला आहे. भोले शंकर भोळे बाबा खूप भोळे आहेत, म्हणून त्यांना साधी भोळी पूजा केलेलीच आवडते आणि मी सुद्धा साधी भोळीच पूजा करते. तर चला आपण जाऊया महादेवाच्या मंदिरामध्ये. तर गावाच्या बाहेर असे खूप जुने मंदिर आहे आणि गावाच्या बाहेरूनच नदी आहे, नदीकडेलाच हे महादेवाचे मंदिर आहे. खूप वर्षापूर्वीचे जुने आहे आणि मी नेहमी दर सोमवारी याच मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी येते. तर बघा, असे छान नदीचे दृश्य आहे. यंदा पाऊससुद्धा भरपूर पडला आहे, त्यामुळे नदीला पाणीसुद्धा भरपूर आहे. मध्यंतरी या मंदिराच्या भिंती पडल्या होत्या, त्याच्यामुळे बाहेरचा भाग पडला आहे आणि सध्या बांधकामसुद्धा चालू आहे. थोडेफार बांधकाम बाकी आहे, पण मंदिरामध्ये जाता येतं, पूजा करता येते. मंदिराची मेन भिंतच पडली होती, त्यामुळे काही दिवस मंदिर बंद होते. तर बघा, माझ्या आधी कोणीतरी पूजा केली आहे आणि खूप छान पूजा केली आहे. बघायला किती छान वाटत आहे.
तर आता मी माझी पूजा करून घेणार आहे. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला डाव्या हाताने पाणी घातलेलं दिसत आहे, पण उजव्या हातानेच मी ही पूजा करत आहे. शूटिंग करताना तसे दिसत आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल, पण कॅमेरा या बाजूला ठेवला आहे त्यामुळे असे दिसत आहे. तर अशी छानपैकी पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर घरी जाऊन आपल्या कामाला लागायचं आहे. दिवसभराची जी आपली नित्याची कामे आहेत ती करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर सायंकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा आपल्या घरामध्ये महादेवांची पूजा करायची आहे. व्रतकथेचे पुस्तकसुद्धा आहे आणि त्या पुस्तकामध्ये सुद्धा पूजा कशी करायची हे सुद्धा सर्व दिले आहे आणि पूजा कशी करायची, 16 सोमवाराच्या व्रताला काय खावे हे सुद्धा सांगितले आहे. तर या पद्धतीने माझी पूजा करून झाली आहे. मी सविस्तर पूजा दाखवली नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर बघा किती सुंदर वाटत आहे, मन अगदी प्रसन्न झाले आहे. आणि आता सायंकाळी पुन्हा आंघोळ करून शक्य असल्यास पांढरी कपडे घालायचे आहेत. पांढरी कपडे नसतील तर धुतलेली कपडे घालायचे आहेत. आणि त्यानंतर अर्धा किलो कणिक घेऊन मीठ न घालता कणिक मळून अशा छोट्या छोट्या चपात्या लाटून त्या खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर या चपात्या थंड करायच्या आहेत आणि याचे बारीक तुकडे करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. अशा खरपूस चपात्या भाजून घेतल्या की चुरमासुद्धा खाताना छान लागतो. तर बघा इथे मी असं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि आता याच्यामध्ये गाईचं तूप घालायचं आहे आणि बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे व गॅसवर न ठेवता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर गॅसवर ठेवून परतून घ्यायचं आहे आणि कुडकुडीत करून घ्यायचं आहे. थोडंसं कुडकुडीत केलं की मलिदा खायला चांगला लागतो आणि जर परतून घेतला नाही तर मग मलिदा मऊ लुसलुशीत होतो आणि खाल्ला जात नाही व तो फेकून देण्यापेक्षा, प्रसादाचा अपमान करण्यापेक्षा थोडासा कुडकुडीत मलिदा बनवला तर तो खाल्लासुद्धा जातो आणि शंकरांच्या प्रसादाचा अपमानही होत नाही. म्हणून असा चुरमा बनवून बघा. आमच्याकडे मलिदा म्हणतात म्हणून माझ्या तोंडात मलिदा येत आहे. तर अशा पद्धतीने हा चुरमा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच पूजेची मांडणी करायची आहे. तर पुन्हा एकदा सांगते की सायंकाळी ही पूजा केली जाते आणि ही पूजा घरामध्येच करायची आहे. घरामध्ये पूजा केली की घरातील वातावरण प्रसन्न होते. धूप अगरबत्तीचा वास सुंदर येतो आणि मनालासुद्धा छान वाटते. म्हणून ही पूजा शक्य असेल तर घरात करा, नाहीतर पुस्तकातसुद्धा लिहिले आहे की मंदिरामध्ये जाऊनसुद्धा पूजा करता येते, पण सायंकाळच्या वेळी ही पूजा करायची असते, त्यामुळे मंदिरात जाणे शक्य नसते. तर मी नेहमी जेव्हा जेव्हा 16 सोमवाराचे व्रत करते तेव्हा तेव्हा सकाळी मंदिरातून जाऊन भोलेबाबांची पूजा करून येते आणि त्यानंतरच घरामध्ये सायंकाळी अशी पूजा करते. तर चला आता आपण पाहूया पूजेसाठी लागणारे साहित्य आणि पूजा कशी करायची आहे.
खरं तर हा चुरमा गाईच्या शेणकुटावर केला जातो, पण सध्या गाईची शेणकुटे मिळणे अवघड आहे, म्हणून मी असा गॅसवरच चुरमा तयार करत आहे. उद्यापनाच्या वेळेस जर गाईची शेणकुटे मिळाली तर गाईच्या शेणकुटावरच हा चुरमा तयार करणार आहे.
तर मी इथे पूजा करण्यासाठी 108 बेलाची पाने घेतली आहेत. बेलाची पाने आदल्या दिवशीच आणून ठेवायची आहेत, कारण सोमवारी बेल तोडत नाहीत. शक्य असल्यास 108 आणायचे आहेत, नाहीतर 2-3 पाने असले तरी चालतात. त्यानंतर कापूर घेतला आहे, रुद्राक्ष माळ घेतली आहे. रुद्राक्ष माळेचा जप करायला लागतो म्हणून माळ घ्यायची आहे. खाऊची पाने घेतली आहेत. विड्यावर ठेवण्यासाठी खारी, खोबरे, सुपारी घेतली आहे. 1 रुपयाचे नाणे घेतले आहे. गणपती म्हणून सुपारी घेतली आहे. कापसाचे वस्त्र घेतले आहे. पांढऱ्या फुलांचा हार करून घेतला आहे. आमच्या इथे जी फुलं आहेत त्याच फुलांचा हार करून घेतला आहे. साजूक तुपाचे निरंजन घेतले आहे. ओवाळण्यासाठी घंटा घेतली आहे. थोड्याशा अक्षदा घेतल्या आहेत. गणपती म्हणून पूजनासाठी सुपारी घेतली आहे आणि चौरंगाच्या बाजूला ठेवण्यासाठी समईसुद्धा घ्यायची आहे. पूजा झाल्यानंतर महादेवांची आरती करायला लागती म्हणून कापूरसुद्धा घेतला आहे. त्यानंतर पाणी घेतले आहे आणि हा मलिदासुद्धा घेतला आहे. मलिदा पूजेला बसण्यापूर्वीच तयार करायचा आहे. ही पूजा मांडतानाच चुरम्याचा नैवेद्य दाखवावा लागतो.
पूजा झाल्यानंतर या नैवेद्याचे 3 भाग करावे लागतात. एक भाग ब्राह्मणांना द्यायचा, एक भाग स्वतः खायचा आणि एक भाग घरातल्यांना द्यायचा. तर आता
त्यानंतर आपल्या देवघरासमोरच ही पूजा मांडायची आहे. जमीन स्वच्छ करून घ्यायची आहे. पांढरी रांगोळी काढायची आहे. त्यावर चौरंग मांडायचा आहे. चौरंगाखाली स्वस्तिक काढायचे आहे आणि पांढरे कोरे कापड घ्यायचे आहे. आज माझी सातव्या सोमवाराची पूजा आहे. आता कोरे कापड चौरंगावर अंथरून घ्यायचे आहे आणि त्यावर महादेवांची पिंड ठेवायची आहे. पिंड नसेल तर तुम्ही महादेवांचा फोटो ठेवला तरी चालेल. चौरंगावर साजूक तुपाचे निरंजन लावून ठेवायचे आहे. आपल्या डाव्या बाजूस समई प्रज्वलित करून ठेवायची आहे आणि आपल्या उजव्या बाजूस थोड्याशा अक्षदा ठेवून गणपती म्हणून सुपारी ठेवायची आहे. महादेवांची पिंड ठेवणार असाल तर ठीक आहे, फोटो ठेवणार असाल तर फोटो हलू नये, पडू नये याची दक्षता घ्यायची आहे. आणि त्यानंतर प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची आहे आणि नंतरच भगवान शंकरांची पूजा करायची आहे. तर पुस्तकात दिल्याप्रमाणे मी ही पूजा करणार आहे. तर तुम्हीसुद्धा पुस्तकात दिल्याप्रमाणे ही पूजा करा, कारण पूजा करण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतो आणि जर सर्व पूजा दाखवली तर व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून मी आता या पुस्तकाप्रमाणे पूजा करून घेणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ पुन्हा कंटिन्यू दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, या पद्धतीने माझी पूजा करून झाली आहे आणि आजचा माझा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. जर माझ्याकडून काही चुकले असले तरीसुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी पुढच्या सोमवारी त्या चुका सुधारेन. आणि तुम्हीसुद्धा या व्रताचा अनुभव घ्या. तुम्हाला जर काही संकटे असतील, दुःख असतील तर हे व्रत नक्कीच करा, खरंच फायदा होतो. आणि श्रद्धेने करा, साधे भोळे करा, तरच शंकर महादेवांना ते व्रत आवडते आणि त्याचा फायदा होतो. आणि हे व्रत कुठल्याही महिन्याच्या पहिल्या सोमवारापासून सुरू केले तरी चालते, असे नाही की श्रावणापासूनच सुरू करावे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आणि एक लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.